साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. काल कालाष्टमी होती गुरुवारी आणि काल अपरिहार्य कारणामुळे मला आपल्यापर्यंत पोचता आलं नाही. तर अनघा अष्टमीचं व्रत जे आहे त्या व्रताचा आपला दुसरा भाग हा यूट्यूबला सादर करायचा, तर तो आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. आपण ती कातरवीर्य अर्जुन याची कथा बघतोय आणि कातरवीर्य अर्जुन हा वेगळा आणि महाभारतातला अर्जुन वेगळा, पांडवांपैकी अर्जुन वेगळा. तर आता ही दुसरा भाग आपण पाहतोय. श्रीराम समर्थ. आपली सिद्धमंगल स्तोत्र उपासना ही आपली 51 दिवस सुरू आहे आणि आता साधारण आपला 29-30वा दिवस आहे. अनघाष्टमीचे व्रत करून श्रीपाद वल्लभांचे पितामह बापन्नाचार्यांकडून जे झालेलं स्तोत्र आहे ते स्तोत्र आपण रोज 12 वेळा म्हणतोय आणि या स्तोत्राला जोडण्यासाठी फक्त दिवसाचे आपले 99 रुपये शुल्क आहे. तर ज्यांना कोणाला ही उपासना करून घ्यायची असेल तर त्यांनी संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल. अनघा दत्तव्रत कथेचा द्वितीय खंडानुवाद आरंभ. भगवान अनघा दत्तांचे तपाचरण. भगवान अनघांनी सर्व नियम पाळून वर हात करून व भ्रूमध्यावर एकटक निश्चल दृष्टी स्थिर करून लाकूड पर्वत किंवा एखाद्या शिळेप्रमाणे हालचाल न करता 3000 दिव्य वर्षे ब्रह्मोत्तर नावाचे तप केले असे आम्ही ऐकले आहे. ते महायोगी नैष्ठिक ब्रह्मचारी डोळ्यांची पापणीही न हलवता तप करीत असता महिष्मती नगरीचा सम्राट कातरवीर्य अर्जुन एकटाच त्वरेने तिथे येऊन रात्रंदिवस आळस सोडून त्यांची सेवा करू लागला. सर्व नियम पाळणाऱ्या त्या राजाने प्रसन्न मनाने अनघांची शारीरिक सेवा व मनाला योग्य वाटेल त्याप्रमाणे पूजा अर्चा निष्ठेने केली. तेव्हा संतुष्ट होऊन अनघांनी त्या अत्यंत तेजस्वी राजाला 4 वर मागण्यास सांगितले. आपल्याला 1000 हात असावेत हा त्याने पहिला वर मागितला.
आपण कातरवीर्य अर्जुन, कंसामध्ये कातरवीर्य दिलंय, अधर्माने वागू लागल्यास आपणास सज्जनांनी रोखावे हा दुसरा वर, आणि धर्माने पृथ्वी जिंकून धर्मानेच आपण तिचे पालन करावे हा तिसरा वर कातरवीर्याने मागितला. तर आपण पुष्कळ युद्धे जिंकून हजारो वीरांना मारल्यावर आपल्याहून बलवान शत्रूकडून आपला वध व्हावा असा चौथा वर मागितला. तेव्हा संतुष्ट झालेल्या भगवंतानी त्याला इहलोकीचे निष्कंटक राज्य तर दिलेच, शिवाय हे कुंतीपुत्रा, त्याला सविस्तर योगाभ्यासही शिकविला व अष्टसिद्धियुक्त चक्रवर्ती पदही दिले. सहस्त्रार्जुनाचा प्रभाव. त्यानेही सप्तद्वीपांनी, सात पर्वतांनी, सात समुद्रांनी युक्त पृथ्वी धर्मयुद्धाने आत्मसात केली. त्या बुद्धिमान राजाचा प्रभाव असा होता की त्या राजाने मायेने हजार हात उत्पन्न होत. त्या राजाला मायेनीच त्याच्याच स्वतःच्याच मायेनी त्यांनी हजार हात उत्पन्न करत असत वेळप्रसंगी. तसेच त्यांनी इच्छा करताच रथ, ध्वज इत्यादी प्रकट होत. हे पांडवा, सात सप्तद्वीपांमध्ये त्या राजाने विशेष प्रयत्न न करता 10,000 यज्ञ केले. हे पराक्रमी धर्मराजा, त्याचे सर्वच यज्ञ विपुल दक्षिणांनी युक्त असून मन प्रसन्न करणारे होते. त्या यज्ञातील वेदी यूप सोन्याचे होते. त्या यज्ञाच्या जागी सर्व देव, गंधर्व, अप्सरा इत्यादी विमानात बसून येत असल्याने ते यज्ञ विशेष शोभत. त्याच्या यज्ञात गंधर्व व नारद त्या राजाचा अलौकिक महिमा पाहून म्हणत, यज्ञ, दान, तप, पराक्रम व विद्वत्ता या बाबतीत कोणताही राजा या जगात कातरवीर्याची बरोबरी करू शकणार नाही. तो राजा योग सामर्थ्याने जेव्हा हातावर तलवार, ढाल, धनुष्य घेऊन ससाण्याप्रमाणे सात द्वीपांवर संचार करीत असे, तेव्हा तो दूर असला तरी जवळ असल्याचा भास होत असे. धर्मानुसार पृथ्वीचे व प्रजेचे रक्षण करणाऱ्या त्या राजाच्या सामर्थ्यामुळे पृथ्वीवर कोणाचे धन नाहीसे होत नसे, तसेच कोणालाही दुःख किंवा कष्ट होत नसत. तो राजा 85 वर्ष 85,000 वर्ष समुद्रवलयांकित पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होता. तोच पशूंचे व शेतांचे रक्षण करी. तोच पाऊस पाडीत असल्यामुळे त्याला मेघ म्हणत आणि योगी असल्यामुळे अर्जुन म्हणत. धनुष्याच्या दोरीच्या आघाताने त्याची त्वचा कठीण बनली आहे. अशा हजार हातांनी तो जेव्हा समुद्रावर क्रीडा करीत तेव्हा ते बाहू सूर्यकिरणांसारखे चमकत. त्याच्या हजार बाहूंनी समुद्र खळबळला जातो तेव्हा पाताळात राहणारे मोठमोठे दैत्यही दबून बसत. तेव्हा उत्पन्न होणाऱ्या लाटांनी प्रचंड मासे सुद्धा मरून जात. त्या महातेजस्वी राजाने आपल्या सेवकांकरवी कर्कोटक नागाला पकडून आणून आपल्या महिष्मती नगरीत ठेवून दिले. एकदा वर्षा ऋतूत त्याने समुद्राची कमलनयनी पत्नी नर्मदा देवीला मदोन्मत्त होऊन खेळत खेळत उलट दिशेने वाहायला लावले. त्याने जिचे लाड केले, जिच्याशी क्रीडा केली, ज्याच्यामुळे पाण्याचा वेग मंदावला, पाण्यावरील लाटा याच जिच्या भुवया, अशी नर्मदा जणू संकोचाने समुद्राकडे जाते. एकदा त्याने रावणाला जिंकून आपला बंदिवान करून महिष्मतीत बांधून ठेवले होते. नंतर त्याने वडील पुलस्त ऋषी यांनी येऊन अंतःपुरात जाऊन राजाची समजूत घातली तेव्हा त्याने रावणाला सोडले. तरीही रावणाने तेव्हा जेव्हा त्याचा अपमान केला तेव्हा कातरवीर्याने सहस्रबाहूतील धनुष्यांचे टणत्कार करून त्याला भयभीत केले. एकदा भुकेलेल्या अग्नीने त्याची प्रार्थना केली तेव्हा राजाने त्याला सप्तद्वीपयुक्त पृथ्वी भिक्षेत दिली. त्यामुळे भगवान अग्नी कुंडात राहिलेला दिसतो. तसेच निंबादित्य रूपात तो त्याच्या घरात असलेल्या जगाला प्रत्यक्ष दिसतो. कन्येसाठी तो आजही कित्येक वर्षे त्याच्या घरी राहिला आहे. अशा अनेक गुणांनी राजा अर्जुन संपन्न होऊन पृथ्वीवर प्रसिद्ध झाला. योगाचार्य भगवान अनघांच्या वरामुळे योगीराज कार्तवीर्याला हे वैभव प्राप्त झाले. इति द्वितीय खंड अनुवाद संपूर्णः. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.